महाविकास आघाडी उमेदवाराचा लातूर लोकसभा मतदारसंघात वाढला प्रचाराचा पारा. महागाईच्या भस्मासूर विरोधात ग्रामीण भागातील नागरिकात रोष. लातूर, दिनांक 8 एप्रिल. लातूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचाराचा पारा वाढत असून ग्रामीण भागातील नागरिक महागाईच्या भस्मासूर विरोधात रोष व्यक्त करत आहेत. घरगुती गॅस सिलेंडरचे दर, रोजगार, शेतकरी, सोयाबीन भाव, रस्ते, पाणी सारख्या संवेदनशील विषयावर गंभीर झाल्याचे दिसून येत आहेत. तर राजकारणातील पक्षफोडीचीही चर्चा अधिक होताना दिसत आहे. मागील 5 वर्षात शाश्वत विकास झाला नसल्याचेही बोलले जात आहे. या लोकसभा निवडणुकीत सत्ता बदलाचे चित्र दिसत असून काँग्रेस पक्षाने आपल्या प्रचाराचा जोर आणखी वाढवला आहे. लोकसभा उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारात संपूर्ण देशमुख कुटुंब उतरत असून येणाऱ्या काळात प्रचाराचा जोर आणखी वाढत जाईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
आदरणीय अमित भैया, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माझं नाव आहे नेमीचंद सुभाषराव पाटील. मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तालुका प्रतिनिधी आहे.
जळकोट तालुक्यात काय परिस्थिती आहे? आपण लोकशाही टिकवण्यासाठी खासदार म्हणून कोणाकडे, आपण महायुतीकडे बघता की महाविकास आघाडीकडे का वंचितकडे, कसं बघता?
आम्ही आता सध्याची जर परिस्थिती पाहिली तर जळकोट तालुक्यात लोकशाही वाचवण्यासाठी आमच्याकडे बळकट आणि दृष्टीदाता खासदार म्हणजे डॉक्टर शिवाजीराव काळगे आहेत. तर आम्ही त्यांच्याकडे असं बघतो. का बघतो? तो माणूस सुशिक्षित आहे. त्या माणसानं खासदारकीला उभा टाकायच्या म्हणून जनसंवाद, युवक संवाद, शेतकरी संवाद, अडचणी, आमचे प्रश्न जाणून घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत आणि लोकशाहीला मजबूत करण्यासाठी सुशिक्षित माणूस की जे ज्याला शेतकऱ्याची जाण असेल, ज्याला विद्यार्थ्याची जाण असेल, ज्याला युवकाच्या प्रश्नाची जाण असेल, ज्याला बेरोजगाराच्या प्रश्नाची जाण असेल, ज्याला शेतकऱ्याच्या मालाला हमीभावाची जाण असेल, असा खासदार निवडण्यासाठी आम्ही डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहण्यासाठी या ठिकाणी संवाद यात्रेच्या माध्यमातून जमलेलो आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.